हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही आलेलो आहोत एका प्राचीन मंदिरामध्ये, जे आम्हाला यायचं होतं कधीचं, पण आम्हाला वेळ मिळत नव्हता. तर आम्ही वेळात वेळ काढून आलेलो आहोत. तर आम्ही पण आता दर्शन घेत आहोत. तर तुम्ही पण आमच्यासोबत दर्शन घ्या आता मंदिराचं. तर इकडे मंदिराची एक खासियत आहे की इकडे मंदिर खूप मोठे मोठे असतात. म्हणजे छोट्यातलं छोटं मंदिर पण जर करायला ना तरी तिथे खूप मोठी जागा आणि खूप मोठं केलेलं असतं. आपल्याकडे असं जर का गावातलं छोटं नॉर्मल मंदिर वगैरे जर करायला ना तर तेवढ्याच जागेमध्ये फक्त मंदिर असतात. पण इथे छोटं नॉर्मल मंदिर पण जर करायला ना तर खूप मोठ्या जागेत केलेलं असतं आणि खूप कोरीव काम केलेलं असतं. ते पहा, तुम्हाला दिसतच असेल की एकदम पुढे पण पहा तिथे बांधकाम पण सुरू आहे थोडंसं नॉर्मल. आणि इकडे पहा, असे आपल्याकडे जर का असे वरती जर का पडदी वगैरे जर का असल्या तर फक्त नॉर्मल अशी लाईन वगैरे करून देतात किंवा नॉर्मल डिझाईन करतात त्याच्यावर. पण कळसवर पण पहा किती कोरीव काम केलेलं आहे. आणि इकडे मला हे खूपच आवडतं, खूप मनाला प्रसन्न करणारं असतं हे. इकडे मला इकडचे मंदिरं खूप आवडतात. तर आमच्यासोबत तुम्ही पण एन्जॉय करत राहा आणि मंदिराचे दर्शन तुम्ही पण घ्या. त्याच्यानंतर इकडे त्रिशूल दाखवलेलं आहे, तिथे दिवा वगैरे लावायचं पण होतं. हे पहा, तुम्हाला दिसत असेल. आता तिथे काम सुरू आहे. आधीचं होतं हे बाकीचं दुसरं, पण आता तिथे अजून दुसरं त्यांनी काम सुरू केलेलं आहे. एकदम बारीक काम आहे खूप. त्याच्यानंतर पहा इकडे पण म्हणजे मंदिर आहे, फक्त एक मंदिर आहे, पण त्याच्यासोबत हे पहा किती छान केलेलं आहे त्यांनी. सगळ्याकडे एकदम खूप डिझाईन वगैरे वर्क वगैरे केलेलं असतं. त्याच्यानंतर मोबाईल मोबाईल अलाउड नव्हता, त्यासाठी मग तिथे जास्त शूट वगैरे काही घेता आलेला नाही आहे. जेवढा घेता आला तेवढा घेतलेला आहे. त्यानंतर इकडे पहा, कोणत्याच मंदिरामध्ये असं डायरेक्ट दर्शनाला अलाउ नसतं. म्हणजे आम्ही कमीत कमी अर्ध्या मीटर तरी आम्ही दुरून दर्शन घेतलेलं आहे तिथून. एका देवीचं मंदिर होतं हे. त्यानंतर इकडे सगळं पॅक वगैरे असतं, कोणत्याच मंदिरामध्ये एंट्री नसते. आणि इकडे ही एकच खासियत आहे की कोणत्याच मंदिरामध्ये एंट्री नसते. इकडे सगळ्यांकडे मंदिरं सगळे बंद असतात, दुरूनच एंट्री घ्यावी लागते. तुम्हाला बालाजीचं माहितीच असेल की दुरूनच दर्शन घ्यावं लागतं. सेम त्याच प्रकारे छोट्यातलं छोटं पण मंदिर राहिलं तरी पण इकडे दुरूनच दर्शन घ्यावे लागतं. त्याच्यानंतर पहा इकडे झुमरसुद्धा किती छान केलेले आहेत. आपल्याकडे फक्त नॉर्मल असे डिझाईन करून देतात आणि झुमर लावून देतात, पण इकडे सगळी खूप कोरीव काम आणि हे मूर्त्या पण पहा एकदम छान केलेल्या आहेत. सगळ्यांकडेच छोट्यातलं छोट्या मंदिरला सुद्धा एवढं त्यांनी कोरीव काम केलेलं असतं. त्याच्यानंतर हे खांब वगैरे दिसत असतील, त्याला पण त्यांनी तेवढंच कोरीव काम केलेलं होतं. त्यानंतर प्रिशा पण खूप एन्जॉय करते इथे, तिला पण खूप आवडत होतं. हे तुम्हाला पुढे जे झाड दिसत आहे ते पण खूप जुनं झाड आहे, म्हणजे त्याच्या मुळा एवढ्या पसरलेल्या होत्या तिथे की बापरे, खूप जाडसर होतं. आणि तिथे हे आहे इकडे कमळाचं, इथे त्यांनी हे केलेलं होतं पाण्याचं साचून.
तिथं कमळ वगैरे होतं. हे पहा, हे तुम्हाला आता जवळून दाखवलं. खूप जुनं झाड आहे वाटतं ते. आणि तिथे खूप त्यांनी म्हणजे नारळ वगैरे खूप काही लावलेलं होतं त्यांनी तिथे. त्यांच्याकडचं असेल काही, आपल्याला तर काही समजत नाही ते. त्याच्यानंतर हे पहा, इकडे तुम्हाला सगळ्या मंदिराचा व्ह्यू दाखवत आहे. तर आमच्यासोबत तुम्ही पण इथे दर्शन घेऊन घ्या. हे पहा, इकडे होता त्रिशूल, ते मी तुम्हाला आधी दाखवलं होतं तिथे दिवा वगैरे लावायला. तर चला आता तुम्ही पण आमच्यासोबत दर्शन घेत राहा. आम्ही दर्शन घेतलं आमच्या निमित्ताने, तुम्हाला पण दर्शन झालं याचा मला खूप आनंद वाटला. तर आता निघालो आम्ही आता घरी जायला. पण बाहेरून पण पहा एकदम छान व्ह्यू आहे आणि बाहेरून पण पहा किती नक्षीकाम केलेलं आहे. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.